आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत शहरामध्ये प्रकाश जमदाडे यांचे शिवनेरी उद्धव समूहाच्या शिवनेरी मिल्क अँड प्रॉडक्ट प्रकल्पाचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी झाला. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक संचालक प्रकाश जमदाडे यांनी त्यांच्या शिवनेरी उद्योग समूहाच्या वतीने विविध व्यवसाय चालू केलेत व त्यामुळे कित्येक जणांना रोजगारही उपलब्ध करून दिला. शिवनेरी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट प्रकल्पाचा शुभारंभ करून जत व परिसरातील लोकांना चांगल्या दर्जाचे दुधाचे पदार्थ मिळतील. या प्रकल्पाचा शुभारंभ MIDC Jat येथे 20 एप्रिल 2025 रोजी झाला. या प्रकल्पाचा शुभारंभावेळी अध्यक्ष दशरथ माने, चेअरमन सोनाई दूध श्री ईश्वर तांबे व ओम बंडगर महाराज यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी सर्वांनी यावे. अभय जमदाडे, दर्याप्पा जमदाडे व प्रकाश जमदाडे व इतर प्रमुख पाहुणे व ग्रामस्थ उपस्थित होते.
प्रकल्पाचा भव्य शुभारंभ माननीय दशरथदादा माने, चेअरमन सोनाई दूध इंदापूर, त्याचबरोबर ओम बंडगर महाराज, त्याचबरोबर संग्राम भैया जगताप, आदरणीय धैर्येश्वर भैया सावंत व विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ संपन्न होतो. या शुभारंभासाठी उपस्थित असणाऱ्या तालुक्यातील सर्वच प्रमुख मान्यवर मंडळींचं मी प्रकाशरावजी जमदाडे साहेब शिवनेरी उद्योग समूहाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
सर, समोर बघा एकदा, समोर बघा सर, सगळे साहेब समोर. ओके.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.